जामखेड येथील सेमफोर्ड इंग्लिश स्कूलने विविध वेशभूषा ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये मुलांनी विविध वेशभूषा परिधान करून त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला.
जामखेड येथील सेमफोर्ड इंग्लिश स्कूल या ठिकाणी घेण्यात आलेल्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचं उद्घाटन महाराष्ट्र पोलीस बॉईज संघ संस्थापक अध्यक्ष राहुल डुबाले, स्कूलचे सचिव वर्षा माने, प्राचार्य अभिजित उगले, पालक असोसिएशनचे अध्यक्ष देशमाने मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाळेमधील इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या फॅन्सी ड्रेस स्पर्धेत सहभागी झाले होते. या वेशभूषा स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी चॉकलेट, पोलीस, फौजी, बाहुबली, छत्रपती शिवाजी महाराज, शहाजहान, गाडगेबाबा यासारखे विविध वेश परिधान केले होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार अविनाश बोदले, योगेश क्षीरसागर, देशमाने मॅडम, प्रिन्सिपल अभिजित उगले यांनी काम पाहिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रश्मी गंभीर मॅडम व श्वेता कटारिया मॅडम यांनी केले. सदरचा कार्यक्रम अमोल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता.
परफॉर्मेंस चल रहा है तो आप आपके बच्चों का परफॉर्मेंस हो गया कि आप चल रहे हो, बट वो नेक्स्ट है, नेक्स्ट स्टूडेंट आने वाला है ना आपके सामने, तो उसको भी कुछ तो भी इंकरेज मिलना चाहिए ना कि चलो मेरे सामने इतने सारे बैठे हैं तो मैं कॉन्फिडेंसली कुछ करके दिखाऊं.
And as on behalf of the management, I thank each and every person, each and every staff of my school, those who have cooperated me to bring this fancy dress a successful event.
संघांमधून या शाळेचं प्रथम पारितोषिक मिळालं. त्याचं कारण असं होतं की या मुलांनी अतिशय उत्कृष्ट ड्रेपरी केली होती, गाण्याचा विषय खूप सुंदर निवडला होता, त्यांच्यामध्ये ठेका, लय, ताल अतिशय उत्कृष्ट असं दिसत होतं आणि त्यामुळं हे गाणं त्या स्पर्धेमध्ये टिकलं. त्याच्या मागचं कारण म्हणजे या सर्व याच्या मागचं शिक्षकांना याचं श्रेय जात आहे असं मला वाटतं.
सेमफोर्ड इंग्लिश स्कूल दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी चांगले कार्य उपक्रम राबवतात लहान मुलांसाठी. सांस्कृतिक किला, कला, क्रीडा आणि शिक्षण या दृष्टिकोनातून चांगला त्यांचा पायंडा भरी नेत आहेत. शिक्षणाच्या दृष्टिकोनातून त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे. संस्थाचालक, प्रिन्सिपल, स्टाफ, मला वाटतं जामखेडच्या सगळ्या जनतेला असं आव्हान करतो, या शाळेचा रिझल्ट चांगला आहे, या शाळेचे शिक्षक चांगले आहेत, या शाळेचे विद्यार्थी पण खूप मोठ्या संख्येने मला वाटतं त्यांची प्रगती होते.
नवीनच आलेलो आहे जामखेडमध्ये. कोणत्या शाळेत ॲडमिशन घ्यावं हे खूप म्हणजे प्रश्न होता की घ्यावं की न घ्यावं, पण इथं आल्यानंतर म्हणजे समाधान आहे की या शाळेत ॲडमिशन घेतलं. खूप छान शिक्षक आहेत, छान शिकवतात, सगळे कार्यक्रम वगैरे व्यवस्थित असतात. मुलांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच इतरही सर्व उपक्रम घेतले जातात.
मेरी बेटी नर्सरी क्लास में पढ़ती है. स्कूल बहुत अच्छी है. जामखेड़ में ये फर्स्ट, मतलब स्कूल फर्स्ट है यहाँ पे. शिक्षक भी बहुत अच्छे, टीचर्स भी बहुत अच्छे हैं.
नृत्य स्पर्धांचं आयोजन केलं होतं. या शालेय नृत्य स्पर्धेमध्ये सेमफोर्ड इंग्लिश स्कूलच्या वतीनं विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता आणि त्या सहभागामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस हे सेमफोर्ड इंग्लिश स्कूलने मिळवलं. त्यांच्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी डान्स शिकवला जातो. त्या
आप भी सकते और भी बस सिर्फ इतना है, आपको राज करना है और मुझे आप लोगों की सेवा। धन्यवाद.
जवाब इनके पास? औरतों की लंबी जुबान से तो हर किसी को शिकायत है, तो फिर कोई गूंगी लड़की के साथ शादी क्यों नहीं करता? है कोई जवाब इनके पास? आज भी इतने सारे लोग हैं जो इक्कीस इक्कीस साल तक टीवी, फ्रिज, वॉशिंग।
आमच्याच रक्तात असते. सोळाव्या वर्षी आम्ही जिंक तोरणा जिंकला. कित्येक शूरवीरांनी आपल्या स्वराज्यासाठी आपले प्राण गमावले. ते काय आजच्या दिवस बघण्यासाठी आज सगळीकडे वादिवाद आहे, भ्रष्टाचार आहे, त्याविरुद्ध आवाज उठवला.
पुत्र म्हणून मर्द मराठा, मर्द मराठा.
है कि वो इस दुनिया का सबसे बड़ा साइंटिस्ट बन गया. मैं टाइम ट्रैवल और ब्लैक होल पे रिसर्च किया. दोस्तों, जो चीज ब्लैक होल में जाती है कभी वापस नहीं आ पाती. जब.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.